आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शैक्षणिक शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचं दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस. हे पत्र माननीय विभागीय सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ सर्व विभागीय मंडळे यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता बारावीच्या गुणपत्रिका, स्थलांतर प्रमाणपत्र व इतर साहित्य वाटपाबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये नेमक्या कोणत्या सूचना शाळांच्या अनुषंगाने दिलेल्या आहे. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता बारावीच्या गुणपत्रिका, स्थलांतर प्रमाणपत्र व तपशीलवार गुण दर्शविणारे कनिष्ठ महाविद्यालयीन अभिलेख यांचे वाटप विभागीय मंडळांनी उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना शुक्रवार दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता करावयाचे असून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी त्याच दिवशी दुपारी तीन वाजता विद्यार्थ्यांना गुणपत्रिकांचे व स्थलांतर प्रमाणपत्राचे वाटप करावयाचे आहे. त्यानुसार विभागीय मंडळ स्तरावर नियोजन करावे. सदर बाब आपल्या विभागीय मंडळ कार्यकक्षेतील संबंधित उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना आपल्या स्तरावरून कळविण्यात यावी व त्याची प्रत या कार्यालयास पाठविण्यात यावी असं माननीय सचिव राज्य मंडळ पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर प्रत माहितीसाठी व कार्यवाहीसाठी माननीय व्यवस्थापक गणकयंत्र विभाग राज्य मंडळ पुणे यांना सुद्धा पाठवलेली आहे. राज्यातल्या इयत्ता बारावीच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. इयत्ता बारावीच्या गुणपत्रिका आणि स्थलांतर प्रमाणपत्राचं वाटप हे शाळांमध्ये दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता नंतर होणार आहे.
अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.